Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
लग्नप्रसंग, धार्मिक कार्यक्रम, अंत्यविधी अशा विविध कार्यक्रमात गेल्या अनेक वर्षांपासून सनई बाजा कलावंत यांनी आपली अस्सल कला सादरीकरण करत, पण यात त्यांना तुटपुंजे मानधन मिळत असल्याने त्यांची उपजीविका भागत नसून या ग्रामीण भागातील सनई बाजा कलावंतांना शासनाने विना अट दरमहा मानधन द्यावे अशी मागणी सदर कलावंतांनी केली आहे. या सनई बाजा कलावंतांना अपुरे मानधन जरी मिळत असले तरी यांचा सन्मान आजवर कुठेही झालेला नाही. एकीकडे फिल्मी कलावंतांना मोठमोठे अवॉर्ड दिले जाते, पण ग्रामीण भागातील या अस्सल कलावंतांना शासनाने कोणताही पुरस्कार दिलेला नाही. एवढंच नसून शासनाकडून दरमहा मानधन देखील दि मिळत नाही. काही कलावंत मानधन मिळवण्यासाठी अर्ज करत असतात, त्याची अंमलबजावणी होत नाही. एकीकडे निरक्षर असणाऱ्या कलावंत यांची उपजीविका या कलेवरच अवलंबून आहे आणि फक्त या एकाच जातीवर्गाकडे ही कला असल्याने यांना विशेष सन्मानित करून विना अट मानधन शासनाने देणं गरजेचं आहे. सनईमधून मंजूस्वरात एखादे गीत ऐकताना मन प्रसन्न होतं, तर हलगीच्या तालावर अनेकांना ठेका धरायला भाग पाडतं. अशी ही अस्सल कला असणाऱ्या कलावंत आज उपासमारीचं जीवन जगत आहेत. या आमच्या पारंपरिक कलेला शासनाने दाद द्यावी आणि आमची उपजीविका भागवण्यासाठी सन्मानाने शासनाने दरमहा विनाअट मानधन द्यावं अशी मागणी एकनाथ गायकवाड हलगीवादक होनवडज, अर्जुन वाघमारे सनईवादक केरूर, जळबाव वाघमारे सूरवादक केरूर, मारुती वाघमारे, हरिश्चंद्र तोटरे, कोंडीबा वाघमारे, श्रीकांत इंगळे, गौरी शेळगाव, शंकर घोरपडे, हौसाजी इंगळे, शेषराव गायकवाड होनवरज, रामूरेड्डी टाकळी, मल्हारी भालके, सदबा रेड्डी आणि नागुराव भालके या कलावंतांनी केली आहे.
आपण अ, गेल्या किती किती वर्षापासून ही कला सादर करता?
तीसच्या पुढून करता बघा कार्यक्रम, तीस चाळीसच्या तीसच्या.
कुठे कुठे कार्यक्रम आपले सादरीकरण होतात?
कार्यक्रम हर एक ठिकाणी, तालुक्यात, जिल्ह्यात कुठेही करू शकता आम्ही, खेड्याने सुद्धा करू शकता.
सरकारी मानधन आपल्याला कोणतं मिळत आहे का?
अजिबात नाही मिळालं नाही साहेब. फॉर्म भरल्या, फॉर्म भरून बी आम्हाला एक रुपयाचा आम्हाला कोणता टक्केवारी आम्हाला मिळाला नाही कोणाच्या याच्याकडून.
किती वर्षाखाली फॉर्मा भरल्या होत्या?
भरून दहा वर्ष झाले बघा फॉर्म भरून.
बर, तुम्हाला कोणता शासनाचा पुरस्कार वगैरे मिळाला आहे का?
अजिबात नाही सर.
मग सरकारकडे तुमची काय अपेक्षा काय आहे?
काय मानधन मिळावं आम्हाला,
बरं,
छोटी मोठी कला आहे आपल्याजवळ, काय तर मानधन सरकारतर्फे मिळावं म्हणायचं आपली इच्छा आहे, बाकी काही नाही.
ओके.
बिस्मिल्ला खानला मिळाला पुरस्कार, पण आम्हाला मिळाला नाही. कलावंत लोकायला एवढे कलावंत असून, छोटे मोठे असून
मग काय अपेक्षा आहेत सरकारच्या?
काय तर सरकारकडून मिळावं काय तर अपेक्षा आपली, बाकी काय महिन्यात नाही.
दरमहा.
दर महिन्याला?
दर महिन्याला
किती मानधन मिळावं त्यावर आपली उपजीविका भागू शकते?
चार दोन चार चार पाच काय टाक सरकारनं ते मानधन दिलेले.
सरकारचं ना मेना ना नियमानं मिळावं मला, आमच्या हातात आहे का ते?
आता दहा मागले दहा देतात का ते? याच्या पुढं कला जे आमचे लेकरं बाळ जे आहे याच्या पुढं कला करणार नाही.
हेच ना त्याने.
इथंच काही मिळालं नाही आम्हाला आता.
आतापासून एवढे धंदे चाळीस पंचेचाळीस वर्षापासून धंदे करता आम्ही, तर आज एक रुपयाची आम्हाला देणगी नाही. काय करायचं त्याला? लेकराला कसं शिकवायचे हे धंदे?
आमच्या लेकराला हे शिकवा काम आहे आता. हा,
शिकून काही फायदा राहायचा म्हणजे किती बी कला करून काय.
नाही, एवढी सोय लास्ट बांधली सोय आहे आपली, पट्टाच पडला याच्या पुढे.
आता इथून पटापटा तोडायचा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.